Welcome to Rashmi's Rasoi. आपण नेहमीच वेगवेगळ्या प्रकारची व्हेज थाली बनवत असतो. तसंच आज अगदी सिंपल सोप्या पद्धतीने मी व्हेज थालीची रेसिपी बनवली आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आज आपण व्हेज थालीमध्ये भरलेली कारली, तुरीच्या डाळीचं बिना फोडणीचं वरण, नंतर ही वालाची डाळ आहे ना, ह्याच्यात शेंगा घालून ह्याची थपथपीत भाजी बनवणार आहोत, घेवड्याची भाजी आणि गोडामध्ये गव्हाच्या लापशीचा गूळ घातलेला रवा बनवणार आहोत. तर चला मग सर्वात आधी मी घेवडा वगैरे साफ करून घेते. तुरीची डाळ देखील शिजवून घेऊया आपण आणि नंतर रेसिपी बनवायला सुरुवात करूया. वरण बनवण्यासाठी तूर डाळ अर्धा वाटी घेतली होती. जवळपास ना 1 तास तरी मी ही पाण्यात भिजत ठेवली, कारण का भिजवली ना का हे बघा लगेचच शिजली जाते. आता ही डाळ ना आज मी कुकरला शिजवून घेणार आहे. ह्या कुकरच्या भांड्यामध्ये ही डाळ आपण काढून घेऊया. ह्याच्यामध्ये पाव चमचा हळद ॲड करते आणि अगदी अर्धा चमचा एवढंच तेल घालूया, म्हणजे डाळ आहे ना कुकरमध्ये ओतू जात नाही. आता कुकरला एक 4 ते 5 शिट्ट्या काढून घेणार आहे. कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या काढून घेतल्यात, आपण झाकण काढून घेऊया. हे बघा कुकरमधला डब्बा हा काढून घेते. डाळ थोडीशी अशी ना घोटून घ्यायची आहे पळीनी किंवा रवीनी. अगदी व्यवस्थित डाळ आपली शिजली गेली आहे. त्यामुळे कधी पण डाळ शिजवताना ना थोडा अर्धा एक तास पाण्यात भिजत ठेवली ना का झटपट डाळ शिजली जाते. आता एका पातेल्यात आपण ही काढून घेऊया. गॅसची फ्लेम ऑन केली आहे. हे पातेलं ठेवते आणि ही डाळ ह्या पातेल्यामध्ये काढून घेते. कुकरमध्ये जे पाणी होतं तेच पाणी ॲड करूया डाळीमध्ये. ही बिना फोडणीची डाळ असते ना, ही खूप ना पातळ नाही करायची, थोडी घट्ट असली का छान लागते खायला. आता ह्याच्यामध्ये थोडंसं हिंग घालूया, कारण का हळद तर आधीच घातली आहे आपण. चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. अगदी छोटासा गुळाचा तुकडा घालते, तो टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तरच तुम्ही वापरलात तरी चालेल, पण थोडंसं गूळ घातलं ना का चांगली टेस्ट येते वरणाला. आता अर्धा चमचा एवढं तूप घालते. व्यवस्थित डाळ मिक्स करून घेते आणि एक छानशी उकळी काढून घेऊया.
हे बघा, आपल्या वरणाला पण छान उकळी आली आहे आणि गूळ देखील मेल्ट झाला आहे. गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि ह्याच्यामध्ये अगदी थोडीशी कोथिंबीर घालते. झटपट असं आपल्या बिना फोडणीचं वरण तयार झालं आहे. आता आपण वालाची डाळीची भाजी बनवायला सुरुवात करूया. वालाची डाळ असते ना, त्याची भाजी बनवण्यासाठी अर्धा वाटी ही बघा, ही वालाची डाळ अशी दिसायला असते. आपले कडवे वाल असतात ना, त्याची ही डाळ आहे. ही मी रात्री अर्धी वाटी डाळ भिजत घातली होती. हे बघा, भिजून हे असे वाल तयार होतात. अगदी सुंदर अशी ही भाजी लागते. नंतर ह्याच्यासाठी आपण हे वाटण वाटून घेणार आहोत. नेहमीप्रमाणेच सुकं खोबरं खिसून भाजून घेतले, लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचा तुकडा पाणी न घालता याचं वाटण तयार करून घेऊया आणि भाजी बनवायला सुरुवात करूया. वालाच्या डाळीची भाजी बनवण्यासाठी गॅसवर आपण हे पातेलं ठेवलं आहे. 2 टेबलस्पून एवढं तेल घेऊया. तेल पण छान गरम झालं आहे. आता फोडणीला आपण राई घालणार आहोत अर्धा चमचा. राई घातल्यानंतर अर्धा चमचा जिरं, 4-5 कढीपत्त्याची पानं, थोडंसं हिंग, एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलाय तो ॲड करूया. कांदा तेलावर थोडासा परतून घ्यायचा. मिनिटभरासाठी फक्त शिजवून घेऊया. कांदा पण छान शिजला गेलाय. आता अर्धा चमचा हळद, 1 चमचा आपण हा घरचा आगरी कोळी मसाला ॲड करूया. हळद आणि मसाला तेलावरच छान परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लो करते. आता आपण ह्याच्यामध्ये सुकं खोबऱ्याचं वाटण ॲड करूया. 2 चमचे एवढं आपण हे वाटण ॲड केलं आहे. 2 टेबलस्पून वाटण घ्यायचंय. वाटण पण तेलावर छान परतून घेऊया. मिनिटभरासाठी असंच तेलावरच वाटण छान आपल्याला परतून घ्यायचंय, म्हणजे भाजीला आपल्या छान तरी येते. वाटण पण मिनिटभरासाठी परतून झालंय. आता ही वालाची डाळ आहे, स्वच्छ धुवून घेतली आहे, ती ॲड करते. ह्याच्यामध्ये आपण एक टोमॅटो, एक शेंग शेवग्याची आणि एक बटाट असं घेतलंय, ते देखील ॲड करूया.
चवीप्रमाणे मीठ ॲड करते. ही भाजी आज आपण खूप पातळ नाही करणार आहोत, आमटीसारखी थोडी थपथपीतच ठेवणार आहोत, म्हणून अगदी ग्लासभरच पाणी ॲड केलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता हा आपला घरचाच आगरी कोळी मसाला आहे, त्यामुळे एक्स्ट्राचा मी गरम मसाला ॲड नाही केलाय आणि कलर पण बघा किती सुंदर आला आहे. आता उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता भाजीला पण आपल्या छान उकळी आली आहे. थोडीशी मिक्स करून घेते. आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा एवढं गूळ घालणार आहोत. गूळ ना आवर्जून घाला, वालाची भाजी असो किंवा वालाच्या डाळीची किंवा चवळीची, कडधान्यामध्ये अगदी थोडंसं गूळ घातलं ना का ती भाजी टेस्टला खूपच सुंदर होते. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. गॅसची फ्लेम लो टू मीडियमवर ठेवायची आहे. झाकणावर पाणी ठेवून ही वालाची डाळ, शेंगा, बटाट शिजवून घ्यायचं आहे. 7 ते 8 मिनिटं झाले, झाकण काढून बघूया. हे बघा झाकणावरचं पाणी पण पूर्ण वाफ झाली आहे. हे बघा बघूनच तुम्हाला कळेल किती सुंदर अशी आपली ही वालाच्या डाळीची भाजी तयार झाली आहे. म्हणजे कधी आपण वाल वगैरे भिजत घालायला विसरलो मोड काढायला तर ही भाजी तुम्ही करू शकता. आणि हे वाल आहेत ना, म्हणजे ही वालाची डाळ, हे बघा लगेचच शिजली गेली आहे, म्हणजे जास्त वेळ देखील लागत नाही. हाय फ्लेमवर ह्याला एक छानशी उकळी काढून घेऊया. आणि ही डाळ आहे ना, जर तुम्ही रात्री भिजत घालायला विसरलात तर सकाळी उठल्याबरोबर थोडं गरम पाण्यात भिजत घातली तरी एक 2 ते 3 तासात ही डाळ पण व्यवस्थित भिजली जाते आणि झटपट ही भाजी देखील आपण बनवू शकतो. आता ही आपली भाजी तयार झाली आहे. गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया आणि आता आपण घेवड्याची भाजी बनवायला सुरुवात करणार आहोत. घेवड्याची भाजी बनवण्यासाठी मगाशी मी सुरुवातीलाच दाखवलेला घेवडा असा मी हे बघा 2-2 भाग करून घेतले आहेत. स्वच्छ धुवून वगैरे टोपलीत ठेवलं म्हणजे एक्स्ट्राचं जे पाणी असेल ते निघून जाईल. आता ही भाजी बनवायला सुरुवात करणार आहोत. घेवड्याची वाफेवरची भाजी बनवण्यासाठी गॅसवर आपण ही कढई ठेवली आहे. 2 टेबलस्पून एवढं तेल घेऊया. तेल पण छान गरम झालं आहे. सर्वात आधी कढीपत्त्याची पानं फोडणीला घालूया. अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं, थोडंसं हिंग, एक कांदा आणि 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत त्या ॲड करूया. गॅसची फ्लेम लोवर करते आणि हा कांदा आपण शिजवून घेणार आहोत.
कांद्यावर झाकण ठेवूया म्हणजे झटपट कांदा शिजला जाईल. कांदा पण छान शिजत आला असेल, झाकण काढून बघते. आता आपण ह्याच्यामध्ये 1 चमचा भरून आलं लसूण क्रश ॲड करणार आहोत. आलं लसूण क्रश देखील व्यवस्थित कांद्यासोबत परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम मी मीडियमवर करून घेते. आता आपण ह्यात अगदी पाव चमचा हळद ॲड करूया आणि पाव चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला. ही भाजी आहे ना जेवढी हलकी फुलकी असते तेवढी खायला खूप सुंदर लागते. आता हळद आणि मसाला तेलावर छान परतून घ्यायचा आहे. परतून झालं का हा घेवडा जो आपण स्वच्छ धुवून घेतलेला तो ॲड करूया. व्यवस्थित मिक्स करून घेते आता मसाल्यामध्ये. हे बघा, मसाल्यांमध्ये घेवडा व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलाय. आता झाकण ठेवूया आणि गॅसची फ्लेम अगदी लो ठेवूया. 7 ते 8 मिनिटासाठी ह्याला आपण शिजवून घेणार आहोत. लक्षात ठेवा, थोडंही पाणी घालायचं नाही ह्या वाफेवरच्या भाजीला. अशीच वाफ काढायची आहे, मध्ये मध्ये थोडंसं हलवून घ्यायचंय. 5 ते 6 मिनिटं झालेत, आता झाकण काढून बघूया. भाजी पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता वाफेवरच किती सुंदर असं तेल सुटले भाजीला आणि घेवडा पण अगदी कवळा होता त्यामुळे लगेचच शिजत आलाय तो. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. लक्षात ठेवा, जेव्हा भाजी आपण वयरतो ना तेव्हा लगेच मीठ घालायचं नाही. मीठ घातलं ना तर असं छान तेला भरलेली भाजी तयार होत नाही, मग त्याला पाणी सुटतं. कधीही भाजी शिजून झाली का मीठ घालायचं. चवीप्रमाणे मीठ घालूया. अगदी छोटासाच टोमॅटो बारीक चिरून घेतलाय तो ॲड करते. 2 चमचे एवढं खवलेलं ओलं खोबरं. पुन्हा एकदा भाजी थोडी हलवून घेऊया. भाजी हलवून झाली ना का अगदी पाव चमचाच ह्याच्यात ना आपण गूळ घालणार आहोत. तुम्ही विचार करत असेल, अरे घेवड्याची भाजी आणि ताईंनी गूळ घातला आहे, पण एकदा ना तुम्ही पण अगदी थोडंसंच गूळ घालून बघा, ही भाजी खरंच खूप सुंदर लागते. अगदी चवीपुरता आपण थोडंसं गूळ घातलं तर. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते आणि झाकण देते. एक 2 ते 3 मिनिटांसाठी छानशी वाफ काढून घेऊया.
2 ते 3 मिनिटं झाले, झाकण काढून बघूया. हे बघा, सुंदर अशी आपली ही घेवड्याची वाफेवरची भाजी तयार झाली आहे. ही भाजी ना तुम्ही टिफिनसाठी पण नेऊ शकता किंवा अशी तोंडी लावण्याकरता देखील करू शकता. आता आपण भरलेली कारली बनवायला सुरुवात करणार आहोत. भरलेली कारली बनवण्यासाठी मी ही 7 ते 8 कारली घेतली आहेत. तुम्हाला हवं असेल ना तर वरचं हे तुम्ही काढू पण शकता, नाहीतर असंच ठेवलं तरी चालेल. नंतर हे बघा, मधून मी ना हे कारलं चिरून घेतलं आहे. आता चमच्याच्या साहाय्याने ह्याच्यानं बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. चमच्याच्या मागच्या बाजूनी जर बिया काढून घेतल्यात ना तर अगदी इझिली ह्या बिया निघतात. हे बघा, कारली धुवूनच मी हे अशा चिरून घेतले आहेत. आता ही कारली आपण वाफवून घेणार आहोत. सर्व कारली आपण अशी चिरून वगैरे घेतली आहेत. आता ह्याच्यावरनं वाफवण्या अगोदर एक किंवा अर्धा, जर मोठा लिंब असेल तर फक्त अर्धा लिंबच ह्याच्यावर व्यवस्थित असा न पिळून घ्यायचा आहे. नंतर अर्धा चमचा मीठ ॲड करूया, पाव चमचा हळद, व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि 10 मिनिटाकरता न रेस्ट करायला ठेवूया. तोपर्यंत पाणी उकळवून घेणार आहोत आपण. हे बघा, पाण्याला पण छान उकळी आली आहे. आता आपण ह्याच्यावर चाळण ठेवूया आणि चाळणीवर ही कारली ठेवणार आहोत वाफवण्यासाठी. जर बॉईल केली तर ह्याचे सर्व जीवनसत्व नाहीसे होतात, त्यामुळे ना अशी वाफवून घ्यायची, म्हणजे कमी तेलावर पण ही तळली जातात आणि व्यवस्थित शिजली पण जातात. आता ह्याच्यावर झाकण ठेवते आणि एक 10 ते 12 मिनिटासाठी हाय फ्लेमवरच ह्याला वाफवून घेणार आहोत. 10 ते 12 मिनिटं झाली आहेत, ही कारली आपण वाफवत ठेवली होती. हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल का कलर चेंज झालाय आणि हे बघा, कारलं पण अगदी व्यवस्थित वाफलं गेलंय. आता ही कारली आपण काढून घेऊया. कारली गार होईपर्यंत आपण त्याच्या फिलिंगसाठी हे वाटण वाटून घेऊया. एक कवड आपण ओल्या खोबऱ्याची खिसून घेतली आहे, अर्धा लिंब, मूठभर कोथिंबीर, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा, 2 हिरव्या मिरच्या आणि अर्धा चमचा जिरं घेतलं आहे. मिक्सरला ना जाडसरच हे वाटण आपण वाटून घेणार आहोत. हे बघा, चटणी तर आपण वाटून घेतली आहे. आता ह्याला ना थोडंसं तेलावर परतून घ्यायचंय. गॅसवर आपण हा पॅन गरम करत ठेवला आहे. अगदी 1 चमचा एवढंच तेल घेणार आहोत. तेलावर पाव चमचा हळद, अर्धा चमचा आपला घरचा हा आगरी कोळी मसाला. नंतर हे वाटण आपण जे वाटून घेतलंय ना ते काढून घेऊया. गॅसची फ्लेम अगदी लोवर करून घेते. चवीप्रमाणे मीठ ॲड करते. अर्धा चमचा साखर घेतली आहे, कारण का लिंब घातलंय त्यामुळे साखर आवर्जून घाला. आता व्यवस्थित हा मसाला ना आपल्याला तेलावर परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियमवर करूया. आता आपण ह्याच्यामध्ये 2 मोठे चमचे भरून शेंगदाण्याचं कूट घेऊया. एकदम फाईन नाही करायचं, थोडंसं ना असं जाडसरच हे कूट ठेवायचं, म्हणजे त्या कारल्याच्या आतली फिलिंग खाताना जरा चांगली टेस्ट येते. आता हा मसाला एक 2 ते 3 मिनिटासाठी आपण असंच तेलावर छान शिजवून घेणार आहोत. कारल्याच्या आतली फिलिंग आपली तयार झाली आहे. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया आणि हे थोडं गार झालं का कारल्यांमध्ये स्टफ करून घेणार आहोत. स्टफिंग पण आपली गार झाली आहे. आता ह्या कारल्यांमध्ये आपण व्यवस्थित भरून घेऊया. असं ना बोटानी प्रेस करून घ्यायचं म्हणजे बाहेर निघणार नाही आणि असं हाताने ना दाबून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने सर्व कारली मी भरून घेते. तुम्ही बघू शकता एक एक करून व्यवस्थित आपली ही कारली भरून झाली आहे. आता लगेचच ही फ्राय करायला घेऊया. गॅसवर आपण हा पॅन गरम करत ठेवला आहे. 2 टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत. हे बघा तेल पण छान गरम झालं आहे. थोडंसं पसरवून घेते. गॅसची फ्लेम लो करते. आता ह्या तेलामध्ये ना आपण अगदी पाव चमचा हळद घालूया आणि पाव चमचा हा आपला घरचा आगरी कोळी मसाला. हळद आणि मसाला ह्या तेलातच छान असा ना मिक्स करून घ्यायचा आहे. नंतर ही भरलेली कारली आहेत ना ही आपण ह्या तेलावर सोडूया.
आता गॅसची फ्लेम मी थोडी हाय करून घेते, कारण का अगदी लो फ्लेमवर ही कारली मी तेलावर सोडली होती. 1 मिनिटासाठी आपण वाट बघूया. मिनिटभर झालाय. आता गॅसची फ्लेम लो करते आणि ही कारली पलटून घेते, म्हणजे मागच्या बाजूला पण व्यवस्थित हळद आणि मसाला लागला जाईल. हे बघा, आणखीन ना एक्स्ट्राचं तेल घालायची गरज नाही. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि लो टू मीडियम फ्लेमवर व्यवस्थित ह्याला एक 8 ते 10 मिनिटासाठी मध्ये मध्ये पलटून घेणार आहोत आणि व्यवस्थित फ्राय करून घेऊया. 10 ते 12 मिनिटं झालीत आपण ही कारली फ्राय करत ठेवली होती. आता गॅसची फ्लेम मी हाय करते, कारण का ही कारली आपण लो टू मीडियम फ्लेमवरच व्यवस्थित फ्राय करून घेत होतो. तुम्ही बघू शकता 2 टेबलस्पून एवढंच तेल वापरलेलं, तरी पण तेवढ्याच तेलामध्ये ही 8 ते 10 कारली आपली व्यवस्थित फ्राय करून झाली आहे. भरलेली कारली आपली आता तयार झाली आहे. थोडीशी कोथिंबीर वरनं स्प्रिंकल करते, गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि आता आपण गोडाची लापशी बनवायला घेऊया. गुळातली लापशी बनवण्यासाठी ही बघा वाटीभर आपण हा लापशीचा रवा घेतला आहे. हा ना मी बारीकच लापशीचा रवा वापरते नेहमी. गॅसवर आपण ही कढई गरम करत ठेवली आहे. 1 वाटी लापशीचा रवा असेल तर अर्धी वाटी आपण तूप घ्यायचं आहे. तूप पण छान गरम झालं आहे. आता वाटीभर हा लापशीचा रवा आपण तुपात घालूया. 15 ते 20 मिनिटासाठी अगदी लो फ्लेमवर हा लापशीचा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. 15 मिनिटं झालीत, लापशीचा रवा आपण तुपावर असा हा भाजून घेतोय. आता ह्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स टाकूया. आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही ड्रायफ्रुट्स वापरू शकता. मी सेपरेट तुपावर परतण्यापेक्षा मी ह्याच्यासोबतच तुपावर हे परतून घेते. आणखीन 2 ते 3 मिनिटासाठी हे तुपावर व्यवस्थित आपण परतून घेऊया. आणखी 2 ते 3 मिनिटं झालेत, हे ड्रायफ्रुट्स आपण रव्यासोबतच छान तुपावर परतून घेतले आहेत. आता एका बाजूला पाणी देखील उकळवून घेतलं आहे. ह्याच्यामध्ये आता पाणी ॲड करूया.
एक वाटी लापशीचा रवा असेल ना तर त्याच्या 4 पटीने आपण पाणी वापरायचं आहे. हे मेजरमेंट तुम्ही लक्षात ठेवा. एक वाटी लापशीचा रवा असेल तर अर्धा वाटी तूप आणि 4 पटीने आपण पाणी वापरणार आहोत. आता मीडियम टू हाय फ्लेमवर सुरुवातीला लापशी आपण अशीच छान उकळवून घेणार आहोत, म्हणजे ती व्यवस्थित शिजली जाईल. अगदी थोडंसं ह्याचं पाणी कमी झालं आहे. आता मी ह्याच्यावर झाकण ठेवते. गॅसची फ्लेम लोवर ठेवते. लो टू मीडियमवर झाकण ठेवून हे बघा थोडासा गॅप ठेवायचा आहे आणि हा लापशीचा रवा शिजवून घ्यायचा आहे. 8 ते 10 मिनिटं झाली आहेत आपण लापशी शिजत ठेवली होती. हे बघा लो टू मीडियम फ्लेमवरच लापशी शिजवायची आहे. पाणी जवळपास व्यवस्थित आटत आलंय आणि हे बघा रवा पण आपला शिजतच आला आहे. अगदी थोडंसंच पाणी राहिलं ह्याच्यामध्ये. आणखीन एक 3 ते 4 मिनिटासाठी झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. लक्षात ठेवा, लापशी शिजेपर्यंत कधीच गूळ घालायचं नाही. पहिला पूर्ण लापशी शिजवून घ्यायची, नंतरच त्याच्यात गूळ ॲड करायचं असतं. आणखी 4 ते 5 मिनिटं झाली आहेत, झाकण काढून बघूया. हे बघा तुम्ही बघू शकता जवळपास सर्वच पाणी व्यवस्थित लापशीमध्ये एकदम इव्हॅपरेट झालं आहे. लापशी पण आपली छान शिजली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जेवढी लापशीचा रवा होता तेवढंच गूळ आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अर्ध गूळ आणि अर्धी साखर देखील वापरू शकता, पण मी नॉर्मली ना गुळातलीच लापशी बनवत असते. आता अर्धा चमचा आपण वेलची जायफळ पूड ॲड करूया. व्यवस्थित मिक्स करून घेते लापशी गुळामध्ये. लापशीसाठी गूळ घेताना ना असं पिवळसरच गूळ घ्यायचं, म्हणजे लापशीचा रंग खूप सुरेख येतो. व्यवस्थित मिक्स करून घेते आणि लापशी असो किंवा शिरा कधी पण ना लो टू मीडियम फ्लेमवरच आपल्याला बनवून घ्यायचं आहे. झाकण ठेवते आता ह्याच्यावर आणि गूळ मेल्ट करून घेऊया आपण. लक्षात ठेवा गॅसची फ्लेम लोवरच ठेवायची आहे. 4 ते 5 मिनिटं झालेत आपण गूळ ॲड करून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा गूळ पूर्णपणे वितळलं गेलंय आणि लापशीमध्ये छान एकजीव झालं आहे. व्यवस्थित ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जवळपास आपली लापशी पण होतच आली आहे. आता जरी तुम्हाला ही अशी नरम वाटली तरी पण थोडी थंड झाली का अगदी परफेक्ट त्याची कन्सिस्टन्सी येईल. कारण का जर आत्ताच एकदम ड्राय वाटली तर नंतर खाताना एकदम सुका घास पडतो. आता झाकण ठेवूया आणि आणखीन एक 5 ते 6 मिनिटासाठी ह्याला व्यवस्थित वाफवून घेऊया.
आणखी 4 ते 5 मिनिटं झाली आहेत, झाकण काढून आपण बघूया. तुम्ही बघू शकता, हे बघा साईडनी थोडं थोडं त्याला तूप सुटत चाललंय, म्हणजे अगदी परफेक्ट आपली लापशी तयार झाली आहे. पिवळसर गूळ वापरला ना का लापशीचा रंग खूप सुरेख येतो. आता ह्याच्यावर थोडेसे ड्रायफ्रुट्स आपण घेऊया आणि त्यांनी गार्निश करूया. झटपट अशी आपली ही गव्हाची लापशी गुळातली तयार झाली आहे. गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि आता आपण ताट वाढायला घेणार आहोत. तुम्ही बघू शकता एक एक करून सर्व डिशेस आपल्या व्हेज थालीच्या तयार झाल्या आहेत. सर्वात आधी आपली ही वालाच्या डाळीची भाजी, नंतर गुळातली लापशी, भरलेली कारली, घेवड्याची वाफेवरची भाजी आणि बिना फोडणीचं वरण. आता आपण लगेचच ताट वाढायला घेऊया. सुंदर असं तयार झालेलं व्हेज थालीच्या आपल्या डिशेस आता आपण ह्या ताटात सर्व करून घेणार आहोत. सर्वात आधी फोडणी न घालता केलेलं हे वरण. कधी कधी फोडणी न घालता केलेलं वरण पण खूप छान वाटतं. अगदी सिंपल साधं वरण भात म्हणजे खूप आपला जीव का प्राण असतो. त्यामुळे कधीतरी तुम्ही पण बिना फोडणीचं वरण घरी ट्राय करा आणि मला सांगा का तुम्ही बनवलेलं हे वरण कसं झालंय ते. नंतर आपण ही वालाच्या डाळीची भाजी सर्व करून घेऊया. वाल कधी भिजत घातले नाही तर त्याला ऑप्शन म्हणून आणि अगदीच वालाची भाजी आपल्याला खावीशी वाटली तर ही अशी वालाच्या डाळीची भाजी तुम्ही घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली माझ्या पद्धतीची ही वालाच्या डाळीची भाजी कशी झाली आहे ती. नंतर भरलेली कारली. कारलं तर आपण नेहमीच खात असतो, पण भरलेली कारली खूप कमी वेळा आपण बनवत असतो. अजिबात कडू न लागणारी आपण ही भरलेली कारली बनवली आहे. तुम्ही पण एकदा तरी ही भरलेली कारली घरी ट्राय करा. नंतर घेवड्याची भाजी. घेवड्याची भाजी सहसा मुलांना आवडत नाही, पण अगदी साधी सुधी अगदी किंचित गूळ घातलेली ही घेवड्याची भाजी देखील सुरेख लागते. टिफिनला नेण्याकरता किंवा तोंडी लावण्याकरता देखील खूप चांगला पर्याय आहे. ताट पूर्ण होत नाही ते गोडाशिवाय. ही गोडाची लापशी आपण केली आहे. तुम्ही पण माझ्या पद्धतीने एकदा तरी ही अशी लापशी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही गूळ घातलेली गव्हाची लापशी कशी झाली आहे ती. तुम्हाला पण जर मी बनवलेली ही व्हेज थालीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ही व्हेज थाली घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही व्हेज थाली कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या व्हेज थालीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.